नमस्कार, माझे नाव चंद्रकांत विठ्ठल मुस्तापुरे, शिव भीमसेना तालुका अध्यक्ष भोकर. आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. माननीय तहसीलदार भोकर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम मान्यता कारखाने यांना निवेदन देण्यात आलेले आहे. तर भोकर ते म्हैसा जाणारा राष्ट्रीय मार्ग हा निकृष्ट दर्जाचा तयार होत असल्याने त्याची तात्काळ उच्चस्तरीय चौकशी करण्याबाबत आहे. तर वरील विषय आपणास विनंती की कोट्यांच्या रुपयाचा खर्च करून भोकर ते म्हैसा जाणारा राष्ट्रीय मार्ग हा तयार करण्यात येत आहे, पण हा मार्गावर तयार करणारा गुत्तेदार हा अंदाजपत्रकाला बगल देऊन मागील 4 वर्षापासून अनंत सक्त गतीने आपल्या मतीने राष्ट्रीय मार्ग तयार करत आहे. तर आपण उच्च स्तरावर चौकशी करावी, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने आमच्या शिवभीमसेनाच्या वतीने तीव्र आमरण उपोषण करण्यात येईल याची नोंद घ्यावी.